राहू, ही न्यायची आहे ना यावेळेस?
येस.
न्यायची आहे ना?
तर काहीतरी मेसेज येईल त्याच्यावरती, त्याच्यावर क्लिक कर और आपण परत बॅकला जाऊन करूया. पण ते तसंच राहू दे, कारण एक पाच दहा मिनिटं झाली आणि नाही आलं तर मग परत करूया.
आजी
मस्त फ्रायडे मॉर्निंग झालेली आहे. राहू आत्ताच जस्ट शाळेतनं आलेला आहे आणि अंकिताचं रुटीन सुरू आहे.
सुरू आहेत, कामं झालेली आहेत ऑलमोस्ट सकाळची, आणि कामं झाली की परत एकदा चहा पाहिजे किंवा कॉफी पाहिजे. सो चहा इथे ठेवलाय. पुष्करला जस्ट विचारतेच आहे मी की तू कॉफी पिणार आहेस का? पिणार आहेस?
हा, कॉफी कर.
आणि अजून एक गोष्ट, आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आपल्या सगळ्या मराठी भाषिकांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. जसं आता पुष्करने सांगितलं, राहू जस्ट स्कूलमधनं आलेला आहे आणि आता पुन्हा आज आम्ही त्या घरी जाणार आहोत, कारण तिथे सुद्धा मला आज छान जाऊन देवांची पूजा करायची आहे, कारण त्या घरातलं पहिलं नवरात्र आहे. आणि खरं तर असं झालं ना, हा वीक एकदम पटकन गेल्यासारखा वाटतोय, कारण मध्ये एक सुट्टी आली होती, लगेच फ्रायडे आला आणि अगेन उद्या राहूला पुष्करला दोघांनाही सुट्टी आहे. सो आता हे सगळं आवरलं की आम्ही पुन्हा तिथे जाणार आहोत.
अंकिता मस्त कॉफी करते इथे. काल टॉप फाय फायनलिस्ट डिक्लेअर झाले ना बिग बॉसचे, I guess.
Top six झाले
अंकिता आणि आई आमच्या इथे भरपूर फॉलो करतात बिग बॉस.
<laughs> पहिल्या सीझन पासून, आणि आमच्यामुळे पुष्करला पण थोडी थोडी आवड लागली, तो पण
नाही, मी अभिजित सावंतसाठी करतो. मी अभिजित सावंतचा भरपूर मोठा फॅन आहे, कारण लहानपणापासून, लहानपणी आम्ही I guess आठ नववी दहावीत होतो तेव्हा जो इंडियन आयडल झाला होता.
येस ह्या वर्षी <laughs> इंडियन.
आणि मी अंकिता,
आणि राहुला अंकिता ताई आवडते.
<laughs> अंकिता ताई आवडते तुला?
कारण मला माहिती आहे का, माझ्या आईचं पण नाव अंकिता
<laughs> माझ्या नाही आईचं नाव अंकिता आहे म्हणून आवडते का अंकिता ताई?
<laughs> किती छान बघ ना, इनोसंट एकदम.
किंवा ती निक्की.
निकी पण आवडते.
निक्की आवडते, पण मग अंकिता जिंकणार का? अंकिता ताई जिंकणार?
आज बघितलंच नाहीये तर काय करू?
आज सहा तारखेला Final आहे सोना.
अच्छा,
आज चार तारीख,
हा, संडेला
हा,
मग परवा परवा
बघूया. हा,
बरोबर, बघूया.
तर तिकडे लोला.
येस.
बघूया बघूया.
आणि ऑब्व्हियसली हे काही प्रमोशन नाही, पण जसं ब- सगळ्या घरांमध्ये
बिग बॉस,
बघ, सध्या बघितलंच जात आहे.
बघितलं जातं तसं आम्ही सुद्धा छान एन्जॉय करतो बिग बॉस.
बिग बॉस म्हणजे बिगचा बॉस असतो.
बिगचा बॉस असतो. अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
त्यामुळे अंकिता कोणाला सपोर्ट करते माहिती नाही, पण मला वाटलं अभिजित सावंत, कारण आमच्या मी आता आठवी नऊ आणि सूरज पण छान खेळतो.
मी पण अभिजित सावंत. येस, सूरज पण छान खेळतोय.
सूरज पण आवडतो.
ऍक्च्युली सगळेच प्लेयर्स हा एक्झॅक्टली खूप छान खेळतात, पण एक असतं की कोणीतरी आवडतं प्रत्येकाला.
सगळेच कंटेस्टंट छान आहेत यावेळेस ऍक्च्युली. हा, एक कोणीतरी फेवरेट असतो.
तसं आमच्या इथे अभिजित सावंत
हाय. आणि
हा,
टॅडी
पॅडी पॅडी हा, ते एलिमिनेट झाले ना.
म्हणजे तेच पॅडी.
एलिमिनेट झाले.
हां
आता काल आपण जे बघितले ना,
आता टॅडी टॅडी जो आहे ना तो गेला बिग बॉस मधनं बाहेर.
हा एलिमिनेशन झालं.
हां बाहेर गेले. हां बरोबर.
आणि
हां
आता टॉप सिक्स राहिले फक्त.
म्हणजे
काल होते सिक्स झाले नाही का शेवटी लास्टला
हम्म.
हां
अं- अं, सहावी अंकिता गेली फायनलिस्ट.
कोण फायनलिस्ट?
फायनलिस्ट. हा
अंकिता. त्याला गेम्स आवडतात, ते तिथले गेम्स खेळतात ते वगैरे त्याला आवडतात.
हा ते जे तिथे खेळतात एक्झॅक्टली. हो हो, आणि कळतं म्हणजे त्याला हा की टीम पाडल्या आहेत, आपले तसे टास्क दिले, तसं खेळायचंय.
हां हो हो. आणि मला आठवतंय अजूनही ते अभिजित सावंतचं जे डिक्लेअर झालं होतं तेव्हा दोन हजार चार का पाच साली इंडियन आयडल, तेव्हा खूप आणि आम्ही फॉलो करायचो आणि पहिला तो रियालिटी शो होता.
इंडियन आयडल
आणि आता परत तो एका या शो मध्ये फायनलिस्ट झालेला आहे आणि खूप छान खेळतोय Abhijit.
आणि फायनलला आहे. आवड.
So all the best Abhijit Sawant.
सगळे सगळे सगळे
सगळे छान खेळतात, राहू म्हणतोय सगळे छान खेळतात.
येस येस, राहू म्हणतो सगळे छान.
सूरज पण छान खेळतो की नाही?
फक्त दोन गेले. हो, सुरत पण पण दोन दोन गेले.
दोन दोन गेले म्हणजे?
कुठे दोन दोन गेले?
पॅडी आणि वर्षा.
अरे एलिमिनेशन प्रत्येक वेळेला होतं सोना.
हा, वर्षाताई गेल्या काल, एलिमिनेट झाल्या.
माहिती आता माहिती आता जसा पॅडी आता आधी गेला,
हा
हा तसं काल एलिमिनेशन झालं ना, म्हणून मग
हा
तसं काल
वर्षाताई गेल्या.
अच्छा.
काल
आणि वर्षाताई किंवा पॅडी काका म्हणायचं, कारण ते मोठे आहेत ना आपल्यापेक्षा,
हम्म, अंकिता ताई, अभिजित दादा असं म्हणायचं.
असं म्हणायचं. आपल्यापेक्षा जे मोठे असतात ना त्यांना ऑलवेज काका ताई असं म्हणायचं.
हा
ती छान प्रेडिक्ट करतोय की
प्रेडिक्ट
काय?
असं होईल, तसं होईल, हा
मी पण नक्की जाणार.
हो
राहील, तो जाईल.
ती फायनलिस्ट आहे सोना.
हो, प्रेडिक्ट करतोय तो.
हा, आवडलंय राहुलला पण.
हो,
नाही, मला पण बाबा अभिजित आहे हा, पण तरी सगळ्यांना ऑल the best.
अभिजित सावंत.
सगळ्यांना ऑल the best.
सगळ्यांना, सगळे छान आहेत.
पण नाही, आता मला अंकिता आवडायला नाही लागले, मला
सगळे छान खेळतात.
मग अभिजित <laughs> पार्टी चेंज
पण आता अभिजित सावंत.
Team change, हा टीम चेंज.
केली तिने.
बिग बॉस आणि खरंच आहे, मी आणि आई तर खूपच फॉलो करतो,
बाबा
आई एन्जॉय करते मस्त बिग बॉस. आणि मग हा,
मजा येते त्यांचे ते टास्क, मग ती ईर्षा, मग ते जिंकणं, मग ते हरणं, मजा येते.
आणि मग आई आणि अंकिता बघतात, त्यामुळे मला आणि बाबांना पण बघायला लागतं, पप्पांना. आम्हाला पण मग टीव्हीवरती तेच लावलेलं असतं.
कारण नऊ वाजता टीव्हीचा ताबा आमच्याकडे असतो.
हा, मग त्यामुळे आम्हाला आपसूक बघायला लागतं डिनरच्या वेळेला.
मस्त कॉफी इथे आता अंकिताने काढली.
इथे सगळी आमच्या आता जायची तयारी अंकिताने घेतलेली आहे. पुन्हा राहूचे गेम्स आहेत आणि इथे काही काही सामान घेतलं यावेळेस अंकिताने थोडं थोडं. काल ते डीमार्टला गेले होते, सो तिथलं सुद्धा आणलंय. हा एक ब्रश काहीतरी घेतलाय तिने आणि इथे ही बॅग पॅक करून घेतली. यावेळेस कपड्यांच्या बॅग्स कमी आहेत, कारण आता थोडंसं तिथे कपडे I guess ठेवले, मॅनेज केलेस ना अंकिता, त्यामुळे आता आम्हाला जास्त कपडे सारखे ने हा न्यायला लागत नाहीत.
ठेवून आले मी, न्यायला लागत नाहीये.
बरं झालं बाबा राहू एसी लावलास तू.
का राहूने लावला?
आईने लावला.
आईने लावला, अंकिताने लावला.
आई अरे बेकार गरम.
नाही मी लावून कोणी लावला बच्चे गरम किती होतंय ऑक्टोबर.
चांगलेच ऑक्टोबर हिट मस्त.
आणि नाही काय झालं, हा बॅट बॉल खेळताना फॅन बंद केले याने, त्याने
हां
हो, मग फॅन बंद
अजून गरम व्हायला लागलं.
हो, चलो निघूया.
केली की.
ही राहूची बाटली, वॉलेट, माझं वॉच.
हो चल. हा बा, हा थोडासा साबुदाणा आणि दही घेते बरोबर आपल्या, वडे किंवा खिचडी करता येईल ना.
हा चालेल.
साबुदाणा वडा.
साबुदाणा वडा किंवा खिचडी काहीही.
तर फायनली आम्ही आता निघतोय.
येस.
चलो. हा
पुष्कर, ही राहूची सायकल फोल्ड कर ना जरा.
कुठली ही?
ही बघ, ही घेऊन जायची आहे ना आज. हो
हा घ्यायची. हा झाली, फोल्ड झाली. काय असं?
झाली ना?
टायगर.
अच्छा, टायगर झाला होता आज तो.
अच्छा, मग हेडगिअर घालून केलं स्कूलमध्ये? कसं केलं?
टायगर सारखं. ओ बापरे, मस्तच रे.
बापरे,
चलो
चावी कुठे
ते बघ त्याच्यातच आहे.
चलो बाबा.
मिळाली?
बाबा आपण तिकडून अशी चालवत चालवत तिकडे घेऊन जाईल.
ही सायकल?
आधी आता ती आपण पोहोचलो ना की ओपन करूया आणि मग तू.
अच्छा हा, आतमध्ये ओपन करूया ना. तर आम्ही आलेलो आहोत, बॅग्स वगैरे इथे ठेवल्या आहेत आणि अंकिता आता अनपॅकिंग करते थोडंसं.
आम्ही पोहोचलेलो आहोत आणि जसं म्हटलं की आज एक काम मेन पहिले करायचं आहे ते म्हणजे देवाची पूजा. पण येताना जे पहिले थोडंसं सामान घेऊन आले होते ते सगळं अनपॅक करते, फ्रेश होते आणि मग देवांची पूजा करते.
हे फ्रीजमध्ये ठेवू?
हो, ते सगळं फ्रीजमध्ये ठेव.
हां,
बाबा आपण लॉक करून गेलेलो फ्रीज.
तू लॉक केला होतास फ्रीज?
नव्हता.
नाही, नव्हता केला लॉक.
तुला आठवतं जाताना मी एकदा सगळं चेक केलं फ्रीजमध्ये काही आहे का किंवा काही बाहेर काढायचं आहे का?
अनलॉकच होता.
अनलॉक होता. आता तू उलट लॉक करून टाक.
आता लॉक करून टाक.
काय नको ना?
माझं झालंय का? आता काही नको.
नाही आता नको.
अगं बाई, काल आम्ही डीमार्टला गेलो होतो. सो येताना मी हा एक ब्रश घेऊन आली आहे, कारण बॉटल्स घासायला इथे ब्रश नाही आहे, तिथे आहे, म्हणून मग हा आठवणीने मी घेतलाय काल, तो इथे घेऊन आली आहे. आणि एक अजून एक काम केलंय ते म्हणजे फ्रीजचा कव्हर मी घेऊन आली आहे इथे, कारण ह्या फ्रीजवरती कव्हर नाही आहे. सो आमच्या इकडे तिथे एक्स्ट्रा होतं, मग हे एक घेऊन आली आहे, ते सुद्धा टाकते आता.
मोठं नाही ना होणार हे?
नाही होणार, आपण हे करून बघूया ना लगेच.
हा करून बघ, घालून बघ.
हा,
चहा आणलाय आणि body wash,
body wash, good night,
coffee coffee आणले.
coffee आणली आहे.
coffee, sauce.
असं थोडं थोडं शॉपिंग काल जे डीमार्टमध्ये केलंय ते अंकिताने इथे आणलेलं आहे.
आता आम्ही डीमार्टला गेल्यावरती माझं आणि आईचं असतं, अंकिता एक काम कर, असं अर्ध अर्ध घे, म्हणजे तिथे पण राहील इथे पण राहील. सो तशा अनुषंगाने सगळं आणलंय. मग येताना इकडचं इथे घेऊन आली आहे.
आणि थोडासा खाऊ.
हो,
आणि येताना दूध सुद्धा घेऊन आलोय. आणि अंकिताने छान इथे आता पूजेची तयारी करून घेतली आहे. हा इथून युटर्न मारायला लागेल तुला.
पण एवढी छोटीशी गल्ली.
छोटीशी आहे ना गल्ली.
तर छान माझी पूजा करून झालेली आहे. नवरात्रात या या घरातलं जसं म्हटलं की पहिलं नवरात्र आहे, सो मी ठरवलं होतं की पूजा इथे व्हायला पाहिजे आणि लकीली अशी लागून सुट्टी आली आहे, वीकेंड आहे उद्या, मस्त पूजा झालेली आहे, छान प्रसन्न वाटतंय. आणि बाकी आता मी जरा लंचचं बघते, कारण आम्ही तिकडनं ब्रेकफास्ट करून डायरेक्ट इथे आलेलो आहोत. आज हा ब्लॉग इथेच थांबवते, भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.